Nira Narsinhpur, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे वंचित न्यूजचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
कदम सर आपण वर यायचं.
वंचित न्यूज चॅनलच्या वतीने क्रांतिकारी संघर्ष सेना प्रमुख गणेशभाऊ भोसले साहेब यांना सामाजिक क्षेत्रातील आदर्श समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे अमृत खेडकर, सिद्धनाथ सावंत अर्थात नाथा सावंत, तानाजी गाडे, वैभव पाटील, डॉक्टर अतुल मिटकल, विशाल पाटील, सोमनाथ गव्हाणे, बंडू जाधव सर, धनराज बुसनर, संदीप मोहिते, उमेश घोडके, अर्चनाताई वाघमारे, नवगिरे मॅडम, पल्लवी पाटील मॅडम, सचिन शिंदे, किरण सोनवणे आदींना आदर्श समाजरत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शशिकांत बाबर व श्रीरंग कांबळे, वंचित न्यूजचे डायरेक्टर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक नाथा सावंत यांनी केले, तर आभार डॉक्टर सिद्धार्थ सरवदे यांनी मानले. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.